आदित्य हॉस्पिटल सांगली रजिस्टर बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क 9142888990, 7248972288, 7744096696, 0233 2305686. Aditya hospital, Vishrambag, Sangli. Aditya hospital Sangli, ESIS ESIC राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क 9142888990, 7248972288, 7744096696, 0233 2305686. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. संजय काका पाटील यांची प्रतिक्रिया. तासगावच्या रिंग रोडच्या बाबतीत आम्ही गेली 10 वर्ष पाठपुरावा करून रिंग रोडचे काम केले. 173 कोटीचा निधी उपलब्ध करून आणला, परंतु काही लोक विकासावर न बोलता श्रेय घेण्यासाठी चमकोगिरी व नौटंकी करण्याचा प्रयत्न करत होती. तसेच आमचे राष्ट्रीय नेते गडकरी साहेब यांचे नाव घेऊन खोटी व बदनामीकारक वक्तव्य केली गेली. त्याबाबतचा जाब उपस्थितांनी विचारला आणि त्यातून गोंधळ निर्माण झाला. मी सर्वांना शांत राहण्याचे आवाहन केले. आजच्या तासगावच्या नगरपालिकेच्या इमारतीच्या उद्घाटनाच्या एवढ्या चांगल्या कार्यक्रमाला गालबोट लावण्याचा दुर्दैवी प्रकार त्यांनी घडवला. तासगावच्या विकासाबाबत मी कटिबद्ध आहे आणि यापुढेही राहीन.
तासगाव नगरपालिकेच्या नूतन इमारतीचे आणि त्या इमारतीला वि.स. पागे साहेबांचं नाव दिलेलं आहे, असा हा संयुक्तिक कार्यक्रम आज होता. मी स्वतः काल चीफ ऑफिसरांशी बोललो, पालकमंत्र्यांची वेळ घेतली, आजची वेळ दिली. या कार्यक्रमांना दोघांनाही निमंत्रित करा असं सांगितलं. तो पक्षीय पातळीवर कार्यक्रम न करता सगळे पदाधिकारी यावेत या उद्देशानं मी सगळ्यांना निमंत्रित करण्यासाठी सीओनाही सांगितलं. पण त्या कार्यक्रमाला आल्यानंतर पुन्हा विशाल पाटलांनी या ठिकाणी कार्यक्रमाचं स्वरूप न पाहता गडकरी साहेबांच्या नावानं काही खोटे स्टेटमेंट करून गडकरी साहेबांची बदनामी करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी दिसून आला आणि उपस्थितांनी त्या ठिकाणी असलेल्या लोकांनी तो त्यांना जाब विचारण्याचा प्रयत्न केला. ती नौटंकी करण्याच्या प्रयत्नामुळे त्या ठिकाणी उपस्थितांनी त्यांना जाब विचारला, त्यामुळे गोंधळ झाला. रिंग रोडच्या बाबतीमध्ये श्रेय घेण्याचा आणि करण्याचा प्रश्न नाही, कारण गेले तो रस्ता 7-8 वर्षापूर्वी मी नॅशनल हायवे मंजूर करून घेतला.
त्या रस्त्याला लागणारा तासगाव शहराचा बायपास 2 प्रपोजल गेले होते, पण जो योग्य अशा प्रस्तावात पाठीमागं लागून तो प्रस्ताव मंजूर करून 173 कोटी रुपये निधी मंजूर करून आणला. अशा अवस्थेमध्ये तिथं येऊन राजकारण करण्याचा केविलवाणा प्रयत्न विशाल पाटलांनी केला. त्याला कार्यकर्त्यांनी जाब विचारला, उपस्थितांनी जाब विचारला, त्यामुळे थोडा गोंधळ निर्माण झाला. तेव्हा या सगळ्या परिस्थितीचं भान हे निश्चितपणानं पदाधिकाऱ्यांनी, खासदारांनी, आमदारांनी सगळ्यांनीच ठेवणं गरजेचं आहे.